नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचा अभ्यास हाच मंत्र या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण शिक्षक भरतीविषयी आजच्या पेपरला म्हणजेच लोकमतला आलेले 12 तारखेला गुरुवारी जी न्यूज आहे त्याबद्दल माहिती करून घेणार आहे. तर बघा, हेडलाईन काय आहे, मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षण योजनेतून खाजगी शाळा शिक्षक द्या. म्हणजेच की काय, मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षण जे आहे त्यामधून की खाजगी शाळांना देखील आता शिक्षकांची मागणी केली जात आहे. तर बघा, मुख्याध्यापक संघाची मागणी, शिक्षण संचालयांना निवेदन दिलेलं आहे. तर बघा, न्यूज काय आपण बघूया. लोकमत न्यूज नेटवर्क, मोहाडी. मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षण योजनेच्या माध्यमातून खाजगी शाळांना तत्काळ शिक्षक पुरविण्यात यावे अशी मागणी भंडारा जिल्हा मुख्याध्यापक संघाच्या वतीने शिक्षण संचालक पुणे यांना करण्यात आली आहे. महाराष्ट्र शासन कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभाग शासन निर्णय 9 सप्टेंबर रोजी काढण्यात आला. म्हणजे 9 सप्टेंबर रोजी जो शासनाने विभागाद्वारे शासन निर्णय जो काढण्यात आलेला आहे त्या अनुषंगाने काय केलं जात आहे, तर इथं मागणी केली जात आहे. त्या अंतर्गत युवकांना त्यांना शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्यांची रोजगार मिळविण्याची क्षमता वाढविण्याकरिता मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षण योजना कार्यान्वित करण्यात आली आहे. मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षण योजनेचा व्यापक प्रचार होऊन अधिकाधिक उमेदवारांना कार्यप्रशिक्षणाच्या संधी उपलब्ध होण्याच्या दृष्टीने शासनाने निर्णय घेतला आहे. शिक्षण विभागाच्या आस्थापनांना याबाबत माहिती कळवण्यात आली होती, परंतु ही माहिती अनेक शाळांपर्यंत पोचली नाही. म्हणजेच शिक्षण विभागाच्या आस्थापनांना याबाबत माहिती कळवलेली होती, पण काही शाळांपर्यंत ही माहिती पोचवली नाही आहे की महाराष्ट्र शासन कौशल्य रोजगार म्हणजे उद्योजकता व नाविन्यपूर्ण विभागाच्या वतीने जे रोजगार उपलब्ध करून दिले होते मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षणाच्या अंतर्गत, ते प्रत्येक शाळांना कळविण्यात आले होते, पण काही शाळांमार्फत पर्यंत ते पोचले नाहीत. त्यामुळे खाजगी शाळातील अनेक शाळांना रजिस्ट्रेशन करता आले नाही. तसेच निवडणूक काळात आचारसंहिता असल्यामुळे अनेक शाळांना नोंदणी व शिक्षकांच्या मागणीसाठी पुरेसा वेळ मिळाला नाही. परिणामी अनेक खाजगी शाळांना कंत्राटी तत्वावर शिक्षक मिळाले नाही. भंडारा जिल्हा मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष राजू बालपांडे, सचिव राजू बांते, उपाध्यक्ष रेखा भेंडारकर, सहसचिव अर्चना बावणे, कोषाध्यक्ष राधेश्याम धोटे, कार्यकारिणी सदस्य प्रमोद धार्मिक, विष्णुदास जगनाडे, सुनीता तोडकर, सुनील गोल्लर, राजू भोयर, गोपाळ बुर्डे, अतुल बारई, कुंदा गोडबोले, विपिनचंद्र रायपूरकर आदींनी शिक्षण संचालय माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालय पुणे यांच्याकडे निवेदन केलेली आहे. तर अशा प्रकारची न्यूज आहे पहा.
तर याबाबत तुमचे काय मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये कळवा की खाजगी शाळेमध्ये देखील आता काय केले जात आहे की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत काय की शिक्षकांची भरती केली जाते. याबद्दल तुमचे काय मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी लाईक, शेअर्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.